हॅलो, नमस्कार. आज आपण पाहत आहोत महत्त्वाच्या जाहिराती. ह्या जाहिराती शनिवारच्या पेपरला आलेल्या होत्या, पण आज आपण त्या पाहत आहोत. बघा, पहिली जाहिरात आहे hundred percent grant in aid, म्हणजे शंभर टक्के अनुदानित शाळेची आणि हे लिंग्विस्टिक मायनॉरिटी आहे. हे आहे जरीपटका, नागपूर येथील. ओके. राजकुमार केवल रामानी सिंधू upper primary school, Jaripatka, Nagpur, linguistic minority, hundred percent grant in aid. Okay. तर हे जरीपटका नागपूर येथील भाषिक अल्पसंख्याक शंभर टक्के अनुदानित शाळेतील जाहिरात आहे. विशेष म्हणजे अप्पर प्रायमरी स्कूल असं लिहिलेलं आहे. ओके, उच्च प्राथमिक शाळा. तर एक नंबरची पोस्ट आहे, शिक्षण सेवक पाहिजे यांना आणि तेही एच एस एस सी म्हणजे बारावी, डी एड किंवा डी टी एड आणि टी ई टी फर्स्ट paper उत्तीर्ण पाहिजे. सेकंड पेपर असेल तरी पण चालते, दोन पेपर असेल तर चालतेच चालते, पण इथं टी ई टी मागितला, पेपरचा उल्लेख केलेला नाही कोणता पेपर पाहिजे म्हणून. ओके. नंतरची महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायची आहे, कॅटेगरी आहे ओपन. कारण का तर ही लिंग्विस्टिक मायनॉरिटी आहे. भाषिक अल्पसंख्याक असो की धार्मिक अल्पसंख्याक असो की कोणत्याही धर्माच्या अल्पसंख्याक असो, या अल्पसंख्याक संस्थेमध्ये निघणारी कॅटेगरी जी असते ते ओपनची असते आणि यामध्ये कोणत्याही जातीचा, कोणत्याही प्रवर्गाचा उमेदवार अप्लाय करू शकतो, अर्ज सादर करू शकतो. तुमचे सॅलरी जे आहे ते गव्हर्मेंट नॉर्म्सनुसार होईल, म्हणजे शासकीय नियमानुसार किंवा शासकीय शासनाने नेमून दिलेल्या प्रमाणानुसार तुम्हाला वेतन दिला जाईल. फुल टाईम क्लिअर व्हॅकन्सी आहे, म्हणजे पूर्ण वेळ. ओके. आणि इंटरव्ह्यू आहे चौदा बारा दोन हजार चोवीस, म्हणजे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसला शनिवारला इंटरव्ह्यू आहे अकरा वाजतापासून दोन वाजेपर्यंत. Okay. Candidates is required to bring all testimonials with attestation. उमेदवाराने संपूर्ण कागदपत्रे सोबतच स्वप्रमाणित केलेले कागदपत्रे सोबत आणणे आवश्यक आहे. विशेष करून प्लेस ऑफ इंटरव्ह्यू जो आहे, म्हणजे मुलाखतीचं ठिकाण जे आहे ते बघूया. राजकुमार केवलरामानी सिंधू अप्पर प्रायमरी स्कूल, साई वसंत शाह चौक, जरीपटका. ओके. साई वसंत शाह चौक, जरीपटका, नागपूर. फोन नंबर दिलेला आहे, दोन दोन फोन नंबर आहे. या दोन फोन नंबरपैकी कोणत्या एका नंबरला तुम्ही लावा आणि सविस्तर माहिती विचारून घ्या. President school committee, secretary school committee असं दिलेलं आहे. वांटेड वन ज्युनियर क्लर्क, सोबतच त्यांना ज्युनियर क्लर्कसुद्धा पाहिजे. तो ज्युनियर क्लार्क कसा पाहिजे? एस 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 सी, म्हणजे बारावी उत्तीर्ण असला पाहिजे, त्याला एम एस सी आय टीचं ज्ञान असायला पाहिजे आणि ही सुद्धा क्लर्कची सुद्धा पोस्ट शंभर टक्के ग्रँटेड आहेत. ओके, ही जाहिरात नागपूर मेन पेज नंबर थर्टीनवर तीस तारखेला आलेली आहे. आता आपण यानंतर दुसरी जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात जी आहे ही जाहिरात अमरावती मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडची आहे. खंडेलवाल कॉम्प्लेक्स, चपरासीपुरा कॅम्प, अमरावती. ओके, याचा ईमेल I D पण दिलेला आहे. यांना पाहिजे हे मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी बँके बँकेमध्ये काम करणारे इच्छुक असेल त्यांनी या ठिकाणी जावे. ओके, यानंतर आपण सुद्धा जाहिराती पाहणार आहोत, पण त्या जाहिराती पटापट पटापट पाहणार, कारण त्यासुद्धा काही अनुदानित शाळेच्या आहेत आणि काही अल्पसंख्याक शाळेच्या आहेत. या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचं एक पद आहे, समजून घ्या. अधिकारी पदाचा आठ वर्षाचा अनुभव त्यांनी मागितलेला आहे, बँकिंग सहकारी क्षेत्रातील किंवा बँकेतील उच्चपदस्थ अधिकारी म्हणून. ओके, क्लास वनचा म्हणा किंवा क्लास टूचा. एज्युकेशन सांगितलं की एम कॉम असायला पाहिजे, सोबत M B A, M Com, M C A यापैकी कोणतेही प्राधान्य असेल. G D C C A, C A I I B, banking सहकारी बँकेतील उच्चपदस्थ अधिकारी, आठ वर्षाचा अनुभव मागितला यासाठी. दुसरं जे शाखा व्यवस्थापकाचं पद आहे, कोणत्याही शाखेचे पदवी पाहिजे. शाखा व्यवस्थापक पदाचा केवळ पाच वर्षाचा अनुभव मागितला, कुठचा तर ते बँकिंग क्षेत्रातील, आणि संगणकाचे ज्ञान आवश्यक, व्यावसायिक पदवी टायपिंग. ओके, पदवी व्यावसायिक पदवी असली पाहिजे. जसं उदाहरणार्थ जसं याने सांगितलं M B A, M C A, M K, okay, M Com आहे. टायपिंग असता असल्यास प्राधान्य, त्याला टायपिंग करता यायला पाहिजे आणि कमीत कमी वय जे आहे पस्तीस ते पंचावन्न वर्षापर्यंत. ओके, हां. नंतरचं पद आहे वसुली अधिकाऱ्याचं. हे जे आहे कोणत्याही शाखेचे पदवी, वसुलीच्या कामाचा पाच वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव, संगणकाचे ज्ञान असलं पाहिजे, व्यावसायिक पदवी आणि वय किमान पस्तीस ते पंचावन्न वर्ष. या ठिकाणी महत्त्वाची टीप दिलेली आहे की अनुभवी उमेदवारास विशेष प्राधान्य, अर्जासोबत पासपोर्ट साईज फोटो आणा, संपूर्ण पत्ता दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, शैक्षणिक पात्रता अनुभव या ठिकाणी तुम्हाला पत्ता लिहायचे आहे, मोबाईल नंबर, तुमचे शैक्षणिक पात्रता अनुभव इत्यादी प्रमाणपत्रे जोडावीत आणि अर्ज हे बँकेकडे दिनांक सोळा डिसेंबर चोवीसपर्यंत वरील पत्त्यावर पोहोचतील या बेताने पाठवावे. ओके, बँकेकडे पाठवायचे आहे बरं, लक्षात ठेवा. मुलाखतीसाठी स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. हो, मुलासाठी मुलाखतीसाठी कळवण्यात येतेच, तसंही आहे. आणि दिनांक तीस अकरा दोन हजार चोवीस म्हणजे हे जे जाहिरात आली आज आलेली आहे तीस तारखेला अमरावतीहून, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचे स्वाक्षरी असं गृहीत समजा. ओके, खाली पेज नंबर तेरावर सुद्धा ही जाहिरात आलेली होती. ठीक आहे, परत लक्षात घ्या, वाचता येतं तुम्हाला, हे बँकेचं नाव स्पष्ट दिसतं आहे. ठीक आहे, नंतरचे जे जाहिरात आहे ते आता आपण पाहणार आहोत. हे बघा, हे आहे लोकमतला आलेली शासन मान्य.
महिला विकास संस्था वर्धाद्वारा संचालित डॉक्टर आर जी भोयर, ओके, यांचे सुपुत्र आता आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. डॉक्टर आर जी भोयर औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I Wardha. दुसरं जे आहे श्री भैयासाहेब भोयर औद्योगिक प्रशिक्षण संस्था संस्था I T I Pulgaon. आणि तिसरी संस्था आहे के सी रोंगे औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I Hinganghat. Okay, हे फक्त शासनमान्य आहे ते संस्था. ओके, तर लक्षात ठेवा. या ठिकाणी काय पाहिजे? प्रत्यक्ष मुलाखत आहे, तुम्ही मुलाखत द्या, लागून जा. गटनिदेशक आहे, यासाठी दोन पदे आहे. डिप्लोमा मेकॅनिकल पाहिजे आणि I T I किंवा सी टी आय पाहिजे. यासाठी पाच वर्षाचा अनुभव, आठ वर्षाचा अनुभव मागितला. नंतर इलेक्ट्रिशियन निदेशकाचे पाच पदे आहे. डिप्लोमा इलेक्ट्रिशियन, डिप्लोमा इलेक्ट्रिकलचा दोन वर्षाचा अनुभव आणि I T I किंवा सी टी आय जे आहे तीन वर्षाचा अनुभव मागितला. परत फिटर निदेशक आहे, दोन जागा, डिप्लोमा मेकॅनिकल दोन वर्षाचा अनुभव, I T I C T I तीन वर्षाचा अनुभव. नंतर वर्कशॉप कॅल्क्युलेशन, त्याला इंजिनिअरिंग ड्रॉइंग निदेशक म्हणतो, यासाठी दोन पदे आहे. डिप्लोमा मेकॅनिकल दोन वर्षाचा अनुभव असं त्यांनी सांगितलं आहे. हे जाहिरात लक्षात घ्या. I T आयकरिता पात्र उमेदवारांनी बायोडेटा, दहावी board certificate, I T I, diploma marksheet, अनुभव प्रमाणपत्र, फोटोग्राफ, ओळखपत्र, आधार कार्ड व पॅन कार्डच्या सत्यप्रतीसह खालील पत्त्यावर तीन डिसेंबरला पाठवावेत अकरा वाजेपर्यंत. खालील पत्ता म्हणजे कोणता? डॉक्टर आर जे भोयर औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I Wardha पत्ता दिलेला आहे. Care of new arts college परिसर, bachelor road, Nalwadi, Wardha. Mobile number दिलेला आहे, या मोबाईल नंबरवरसुद्धा पाठवू शकता. ओके, अशा प्रकारे. पण या ठिकाणी तीन डिसेंबरला तुम्ही प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. ठीक आहे, कळलं का मित्रांनो? हे झाले तिसरी जाहिरात. परत आपण महत्त्वाची आता ही एक जाहिरात पाहतोय चौथ्या नंबरची. ही फार महत्त्वाची जाहिरात, कारण काय पी एम श्री जवाहर नवोदय विद्यालय, ओके, जवाहर नवोदय विद्यालय सेलुकाटे येथील तालुका जिल्हा वर्धा, ओके, तालुका आणि जिल्हा वर्धा, रोडवरच आहे हे the okay. हिंगणघाटवरून वर्धेकडे जाताना रोडवर पडते ते. या ठिकाणी पी एम श्री जवाहर नवोदय विद्यालय सेलुकाटे, तालुका जिल्हा वर्धा हे नाव आहे. आणि walk in interview for P G T post graduate teachers in फिजिक्सची जाहिरात आहे, फिजिक्ससाठी पाहिजे. ओके, तर या ठिकाणी हे इंग्रजी तेवढं काही वाचत बसत नाही, कारण जास्त व्हिडिओ मोठा होऊ शकतो, म्हणून तुम्हाला सरळ सांगतो, हे तुम्ही वाचून घ्या. इथून एवढी माहिती. यासाठी P G T physics remunerations आहे पस्तीस हजार सातशे पन्नास रुपये पर मंथ. लक्षात घ्या, पस्तीस हजार सातशे पन्नास रुपये पर मंथ एवढं वेतन आहे. वेतन कोणी सोडू नका. जे फिजिक्सवाले असतील, एक्सपर्ट असतील, त्यांनी तिथे जावे. Masters degree from a recognized university with at least fifty percent marks In aggregate in the relevant subject physics. Physics या विषयामध्ये कमीत कमी पन्नास टक्के, ओके, टोटल मार्क्स असले पाहिजे, एकूण मार्क्स असले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि बी एड आहे ते बी एडची डिग्री मागितली आहे, परंतु proficiency in teaching in Hindi and English medium. You must be proficient in teaching in Hindi as well as in English medium. Okay, तुम्हाला दोन्ही भाषेमध्ये, इंग्रजी आणि मराठीमध्ये, सॉरी, हिंदीमध्ये अस्खलित तुम्हाला बोलता आलं पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे. नोट दिलेली आहे, B Ed degree is not required for the candidates who have undergone four years integrated course of regional college education of N C E R T or other N C T E recognized institutions. जे विद्यार्थी चार वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स करत असतील त्या विद्यार्थ्यांसाठी बी एड ही कंपल्सरी नाही. बी एड डिग्रीला म्हणजे नसली तरी काही हरकत नाही, बी एड डिग्रीची आवश्यकता नाही असं ते म्हणतात. ओके, आणि डिझायरेबल क्वालिफिकेशन सांगितलं की teaching experience in similar capacity in a recognized school. तुमच्याकडे जर शैक्षणिक अनुभव असेल तर तो मागितला जाईल किंवा experience in working in residential school म्हणजे काय, वसतिगृह असलेल्या शाळेमध्ये, निवासी विद्यालयामध्ये म्हणतो त्याला, निवासी विद्यालयामध्ये शिकवण्याचा अनुभव असेल तर चालेल, हे अनुभव मागितला. नॉलेज ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन, तुम्हाला लक्षात घ्या, कम्प्युटरचा चांगला ज्ञान असायला पाहिजे, अप्लाय करता आला पाहिजे. आणि नॉलेज ऑफ रिजनल लँग्वेज, इथच्या भाषिक ज्ञानाचं म्हणजे भाषिक क्षेत्रातील सुद्धा ज्ञान असायला पाहिजे. जसं मराठी आहे महाराष्ट्रामध्ये, ओके, तरी मराठी, हिंदी आणि इंग्रजी तिन्ही भाषा यायला पाहिजे. एज लिमिट दिलेला आहे. Upper age limit for all category of teaching is fifty years on first July twenty twenty four. एक जुलै दोन हजार चोवीसपर्यंत तुमचं पन्नास वर्षापर्यंतचं वय असायला पाहिजे, त्याच्या खाली असलं तरी चालेल. आणि एक्स जे एन व्ही एस आहेत, ज्यांनी समजा नवोदय विद्यालय संघटनेमध्ये किंवा नवोदय विद्यालय स्कूलमध्ये ज्यांनी काम केलं, रिटायर झाले, ते एक्स झाले, अशांसाठी मिनिमम एज लिमिट बासष्ट वर्ष. Okay, as on first July दोन हजार चोवीस. ओके, दोन हजार चोवीसच्या एक तारखेला त्यांचं कमीत कमी बासष्ट वर्ष वय असायला पाहिजे, जे एक्स सर्व्हिसमॅन आहे ते. ठीक आहे. For more information visit this website. Principal, J N V Wardha. तर ही सुद्धा जाहिरात तीस तारखेला चाललेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही आपण चौथी जाहिरात पाहिलेली आहे. भेटूया अशा एका महत्त्वाच्या पुढील महत्त्वाच्या एका जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.